नमस्कार, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. कसबे सुकेणे कोकणगाव मार्गावर शासन प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे चारचाकी वाहनाचा अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. नाशिक जिल्हा निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे ते कोकणगाव मटाले मार्गावर 10:30 वाजेच्या सुमारास फिगो गाडी कसबे सुकेणे येथे जात असताना समोरून येणाऱ्या गाडीने कट मारल्यावर रस्त्यावर पडलेल्या मोठ्या खड्ड्यांमुळे खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात गाडी खाली पडली. गाडी चालक वसीम हकीम याला जबर मार लागलेला असून तो या अपघातात सुदैवाने बचावला. कोकणगाव रस्त्याला पडलेल्या खड्ड्यांमुळेच हा अपघात झाल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले जात असून दिवसेंदिवस वाढती वाहतूक व वाढलेल्या अपघातामुळे नागरिकांनी शासन प्रशासनाच्या निष्काळजी धोरणामुळे खंत व्यक्त केली. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्याचे काम मंजूर आहे, परंतु रस्ता होईल तेव्हा होईल. रस्त्याला पडलेले मोठे मोठे खड्डे मृत्यूला आमंत्रण देत असल्याने रस्ता जेव्हाही होईल तेव्हा रस्ता रुंदीकरण झाले तरच अपघात होण्याचे वाचतील असे नागरिकांमध्ये चर्चा होत असून प्रशासनाने त्वरित कसबे सुकेणे कोकणगाव मार्गाची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.